पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात सरोवर संवर्धन योजनेतून पंढरपूर नगरपालिकेला कोट्यवधी रुपयांचा निधी मिळाला होता. या निधीतून यमाई तलावाच्या ठिकाणी मातीचा व पेवर ब्लॉकचा ट्रॅक बनवला खरा, परंतु मागील अनेक वर्षापासून येथील पेवर ब्लॉक वारंवार उखडलेले दिसून येतात आणि दरवर्षी दुरुस्तीच्या नावाखाली नगरपालिका येथे लाखो रुपयांचा खर्च करीत असल्याचं दिसून येतं. तर शेजारील मातीचा ट्रॅक देखील ओबडधोबड झाला असून तुळशी वृंदावनाच्या उद्घाटन सोहळ्यावेळी या ठिकाणी मातीच्या ट्रॅकच्या ठिकाणी लाल माती टाकण्यात आली होती. त्यानंतर 5 वर्ष झाले इथं माती टाकण्याची तसदीही नगरपालिकेनं घेतली नाही. या ठिकाणी फिरण्यासाठी शहरातील अनेक आबालवृद्ध महिला तसेच व्यायामाच्या हेतूनं येणारे हेल्थ कॉन्शियस प्रतिष्ठित शहरवासीय मोठ्या संख्येनं येतात, परंतु रात्रीच्या वेळी इथली बत्ती गुल असल्याचे प्रकार सातत्यानं घडत असून सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर येतो. तर या ठिकाणी अनेकदा सर्पदर्शन होत असल्यानं जीवितास देखील मोठा धोका संभवू शकतो. आता पुन्हा यमाई ट्रॅक वरील बहुतांश दिवे बंद असून त्यामुळे येथे नियमित येणाऱ्या नागरिकांकडून मोठी नाराजी व्यक्त होत आहे.
नमस्कार, आज आपण आहोत पंढरपुरातील तुळशी वृंदा. ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, लहान मुले हे खेळण्यासाठी किंवा फिरण्यासाठी इथे येत असतात. आता आज आपण पाहत असाल की सगळीकडे अंधार पसरलेला आहे. पंढरपूर नगरपालिकेने याची व्यवस्था केलेली असताना मागील 3 ते 4 महिने येथील लाईट बंद आहे. इथले जे काही लोक ज्येष्ठ नागरिक फिरायला येतात, जाणून घ्या यांची काही मत आपण.
एक यात्रेकरूंसाठी आणि बाहेरून येणाऱ्या नागरिकांसाठी एक प्रेक्षणीय स्थळ असं बनलेलं आहे. भरपूर गर्दी यासाठी नागरिकांची होत असते. शिवाय ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र म्हणूनही इथं ज्येष्ठ नागरिक विश्रांतीसाठी येतात आणि वृक्षप्रेमी ग्रुप पंढरपूर यांच्यातर्फे या तुळशी वृंदावनच्या साईडला जे तलाव आहे, पद्मावती तलाव, यमाई तलाव, तर त्याचं वृक्षारोपण आणि झाडे लावण्याचं, झाडे जोपासण्याचं काम या निमित्तानं पंढरपुरातील काही वृक्षप्रेमी आम्ही सर्व मिळून करत असतो. तथापि यापूर्वी सुरुवातीला संपूर्ण या ट्रॅकवर सकाळी आणि संध्याकाळी मॉर्निंग वॉकला आणि इव्हिनिंग वॉकला लोक, ज्येष्ठ नागरिक वगैरे आणि शहरातील तरुण तरुणी येत असतात. परंतु या ठिकाणी जे लाईट पूर्वी होती ते लाईटची व्यवस्था एकदम खराब झालेली आहे आणि 2-3 वेळा कंप्लेंट देऊनसुद्धा आणि प्रत्यक्ष याबाबत नगरपालिकेला सूचना देऊनसुद्धा ती लाईटची व्यवस्था केली जात नाही. बाहेरून येणारे नागरिक रात्री अपरात्री रेल्वे स्टेशन समोरच असल्यामुळे या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबतात आणि रात्रीच्या ट्रेननी प्रवास करत असतात. तथापि इथं लाईट नसल्यामुळं जनावरांचा आणि ह्याचा त्रास असतो. शिवाय भटके कुत्रे इथे भरपूर आहेत. त्या भटक्या कुत्र्यांमुळं दोघं तिघांचे अपघात झालेले आहेत. सकाळी रनिंगला येणारे काही लोक मित्रांच्या अंगावरती कुत्रे गेल्यामुळं त्यांचा ॲक्सिडेंट झाला, पाय फ्रॅक्चर झाला. बऱ्याचशा गैरसोयी आहेत. इथं बाकडं आहेत सिमेंट कॉन्क्रीटची, त्याच्या मागं जे गवत वाढलेलं आहे त्याच्यामुळे डासाची उत्पत्ती या ठिकाणी भरपूर प्रमाणात होत असते. ट्रॅकवर साफसफाई करणं गरजेचं असतं, तथापि ती केली जात नाही. याबाबतसुद्धा नगरपालिकेला आम्ही तक्रार नोंदवलेली आहे. आणि मेन म्हणजे इथं मोठा तलाव जो आहे त्या तलावाचे ठिकाणी एक बोर बसवून या झाडांना पाणी देण्याची व्यवस्था केलेली होती. तथापि त्या बोरची केबल काढून नेलेली आहे आणि त्यामुळं पाणी द्यायलासुद्धा अडथळा या ठिकाणी झालेला आहे. याबाबत देखील नगरपालिकेला आपण तक्रार नोंदवलेली आहे आणि लवकरात लवकर या सर्व गोष्टीची सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यावी अशी नगरपालिकेला विनंती केलेली आहे. त्यांना झालं 2-3 तक्रारी दाखल केलेल्या आहेत.
अंदाजे 4 महिने लाईट बंद आहे.
हो, 6 महिन्यापासून लाईट बंद आहे.
वर्ष झालं बंदच आहे.
क्या बोला गोविंदराव.
आणि
सुरक्षा रक्षकाची
इथं फिरताना जे मुलं जे मोटरसायकलवर अगदी 100च्या स्पीडनं जे उडवतात त्याच्याबद्दल सुद्धा नगरपालिकेने तर वॉचमन ठेवून त्याची बंदोबस्त करावा, जेणेकरून लोकांना सुरक्षितपणे रोडला तर सध्या फिरताच येत नाही, पण हा एक ट्रॅक आहे तो सुद्धा काही दिवसांनी लोक बंद करतील. त्याच्याबद्दल आणि एखादी कंपाऊंड वॉल चांगली करून सुरक्षित इथं वातावरण निर्माण नगरपालिकेने करावं अशी इच्छा आहे.
वातावरण
या ठिकाणी.
वर्षभर गर्दी वाढत चाललेली आहे आणि येणारे यात्रेकरू पहिले तुळशी वृंदावनाला भेट देतात. रेल्वे स्टेशनवरून येणारे यात्रेकरूसुद्धा इथंच विश्रांतीसाठी थांबतात, बराच वेळ थांबतात. रेल्वे जे वेळ होस्तोवर इथं थांबतात, पण इथं पाण्याची सोय नाही आहे लोकांना पिण्याची.
लॅटरिनची नाही.
लॅट्रिन नाही इथं, मुतारी नाही किंवा काय नाही आहे, पाण्याची पण सोय नाही आहे. ते पण व्हावे अशी अपेक्षा आहे.
विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनी या सर्व सोयी उपलब्ध स्वतःच्या खर्चाने करून दिलेल्या आहेत.
त्याला
रांजण दिलेलं आहे, व्हीलचेअर तुळशी वृंदावनसाठी दिलेली आहे, स्टीलचे पीप 2 दिलेले आहेत आणि पाण्याची व्यवस्थासुद्धा उन्हाळ्यात केलेली होती.
स्टीलची पिपं दिली आहेत दोन.
वास्तविक ह्या सर्व सोयीसुविधा वनविभाग किंवा नगरपालिकेमार्फत भाविकांसाठी करणं गरजेचं आहे.
डस्टबिन नाही आहे. आता इथं मी रांजण दिलेले आहेत दोन, पण तिथं भरण्यासाठी पाण्याची सोय नाही आहे.
हां, मूळ मुद्दा.
रांजण आहेत, कोरडे आहेत, आत पडले, पण पाण्याची सोय नाही आहे.
तर या सुविधा जर उपलब्ध करून दिल्या
इथं
नाही नाही, भाविक
तर नागरिकांची,
लहान मुलं खेळतात, पाणी
विचारतात तिथं
भाविकांची सोय होईल.
मागायला येतात.
डस्टबिन कुठं आहे, तर ते बाटल्याचं ठेवलंय तिथं, ते
दुसरं, इथं जर बघितलं
हां,
बाटल्याचं कुठं दिसेना की आता गेलं कुठं.
तुम्ही, पत्र्याचं शेड आहे, एक इलेक्ट्रिकचं तिथं रूम केलेले आहे.
धोकादायक.
पावसाळ्याच्या आधीपासून आम्ही त्यांना तक्रार दिलेली होती की जर पाऊस त्या ट्रान्सफॉर्मरवर याच्यावर जर आला तर तिथं मोठा स्फोट होऊन जीवितहानी वगैरे, कारण लोक तिथं लघवीला वगैरे लघुशंकेला वगैरे जात असतात.
लघवीला जातात अंधारात.
तर तसं काही अनपेक्षित घटना काही घडू नये म्हणून ती रूम व्यवस्थित करून द्यायला सांगितलेली होती नगरपालिकेला. तथापि अद्यापपर्यंत ते नगरपालिकेकडूनही याची दखल घेतलेली नाही. ती घेऊन.